Yup. तो त्यागाचा तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे पांढऱ्याचा मंत्र देतो शांतीचा मान दुसऱ्या पांढऱ्याचा मंत्र देतो शांतीचा तीन रंग झेंड्याचा ारे माझ्या आवडीचे तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे मान तिसरा हिरव्याचा मंत्र देतो समृद्धीचा मान तिसरा हिरव्याचा मंत्र देतो समृद्धीचा तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे तीन झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे रंग नस चक्राचा मंत्र देवणे धावण्याचा रंग चक्राचा मंत्र देवणे धावण्याचा ती रंग झेंड्याचे सारे माझ्या